अहो, ऐकलत का?
बोल ना.
अहो, तुम्हाला माहिती आहे ती माझी मैत्रीण शेजारीन ती ती खूप आजारी पडले हो.
का, काय झालं तिला?
अहो, आता तिचा फोन आला होता मला. ती म्हणते की मी खूप डिप्रेशन मध्ये गेले आणि म्हणे की दहा पंधरा मिनिटं जर कुठल्या पुरुषाशी बोलली तर त्याच्यासोबत म्हणे तिला प्रेमच होत आहे.
अगं, ही तर लय सिरियस बिमारी आहे. मग तू एक काम करते का, लगेच तिला आपल्या घरी बोलव.
का, कशाला?
अगं, माझ्या ना डोक्यात असा विचार चाललाय की तिचा आजार समजून घेण्यासाठी ना दहा पंधरा मिनिटं तरी मला तिच्याशी चर्चा करावी लागेल, तिच्याशी बोलावं लागेल मला. तू बोलवून घे तिला.
हम्म पण एक मिनिट, जर ती तुमच्या प्रेमात पडली तर?
ये फंस गया सी एम।
हेच तर पाहिजे होतं मला.
काय काय बोललात तुम्ही?
अगं, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की जरी ती माझ्या प्रेमात पडली तरी मी थोडी तिच्या प्रेमात पडणार आहे. माझं तर तुझ्यावरच प्रेम आहे ना. अशी काय करते तू?
हम्म, बरोबर.
अगं, तिच्या ह्या आजारपणाचा जर बाहेरच्या एखाद्या माणसाने फायदा उचलला तर वरच्याला आपण काय तोंड दाखवणार? जा जा पटकन तिला घेऊन ये, जा जा बोलवून आण तिला, जा पटकन आण.
हो ना, हे पण बरोबर आहे. हो हो, लगेच तिला बोलवते.